जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मागील 8 दिवसापासून कर्जमाफीचा मुद्दा हे चांगला चर्चेमध्ये आलेला आहे. आता हिवाळी अधिवेशन सुरू झाले आणि या हिवाळी अधिवेशनमध्ये कर्जमाफीसाठी लागणारा निधी हा 40,000 कोटीपेक्षा हा अधिक लागू शकतो. या संदर्भामध्ये काल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी 3 लाखापर्यंत जर शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्यातील जे काय तमाम शेतकरी आहे, कर्जदारक शेतकरी आहे, थकीत शेतकरी आहे, रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे, या शेतकऱ्यांना जर 3 लाखा रुपयापर्यंत जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायचा विचार जर सरकारनं केला ना आणि सरकारनं जर कर्जमाफी केली तर त्या शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्ज माफ करण्यासाठी 40,000 रुपये कोटीची तरतूद ही राज्य सरकारला लागणार आहे. त्यासोबतच या सरकारनं, महायुती सरकारनं राज्यामध्ये विराजमान होताच शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू असं वक्तव्य केलं होतं आणि त्या जाहीरनाम्यामध्ये देखील प्रसिद्ध केलं होतं. त्यानुसार विजय वडेट्टीवार हे आक्रमक होऊन सरकारवर निशाणा लावला व संबंधित राज्यातील शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ करावं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी जोरदार मागणी देखील हिवाळी अधिवेशनामध्ये ही लावून धरली आहे. त्यासोबतच आता राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण मागील 9 महिन्याच्या काळामध्ये 1933 शेतकऱ्यांनी कर्जापोटी ह्या आत्महत्या केल्या आहे, हे देखील त्यांना जाणवून दिलेले आहे. तर त्यामुळे आता या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकार कर्जमाफीचा मुद्दा आणि कर्जमाफीचा प्रस्ताव पारित करतात का, आणि राज्य सरकारने तर शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू असं देखील सांगितलं. त्यामध्ये कोणतीही 3 लाखाची व 5 लाखाची अट ही राहणार नाही. त्यासोबतच भाजपचे नेते यांनीसुद्धा सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं की शेतकऱ्यांना कर्जमाफीची नितांत गरज आहे. सोशल मीडिया असो, व्हॉट्सअप असो, इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो, फेसबुक असो, यावर आपण प्रचारामध्ये सांगितलेला व्हिडिओ, आपण प्रचारामध्ये सांगितलेलं वक्तव्य, जे काही शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करू, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या सातबाराच्या उतारावर एकही रुपयाचा कर्जाचा बोजा राहणार नाही, हे स्टेटमेंट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यांचं होतं. त्यामुळे हे सोशल मीडियावर संपूर्ण बातमी हे व्हायरल झालेली आहे. त्यामुळे त्या भाजपचे नेते आमदार यांनी या हिवाळी अधिवेशनामध्ये बोलताना सांगितले की कर्जमाफीची नितांत गरज आहे. त्यामुळे त्यांनी सरकारकडे विनंती केली की शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय हा घेण्यात यावा. त्यासोबतच आपल्या काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितले की वचननाम्यामध्ये दिल्याप्रमाणे कापूस आणि सोयाबीनची खरेदी होत नाही आहे, शेतकऱ्यांची ताटकळत होत आहे. 6,000 रुपये हमी भाव तुम्ही देऊ असं जाहीर केलं, पण आज कुठल्याही सेवा हमी केंद्रामध्ये 6,000 रुपये प्रति क्विंटलनं शेतकऱ्यांची खरेदी केली नाही. 3700, 3800 तर 4,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे. त्यासोबतच राज्यामध्ये कापूस खरेदी सुरू आहे. कापूस खरेदीमध्ये 12%पर्यंत ओलाव्याची फक्त कापूस हा खरेदी केला जातो. त्याच्यावर तर जर 15 ते 18% आर्द्रता जर दाखवली तर कापूस तो शासकीय जिनिंगमध्ये हा घेतला जात नाही, हे देखील वास्तव आहे. त्यामुळे महायुती सरकारने जे जे निर्णय घेतले, जे जे आता प्रचार दरम्यानमध्ये घोषणाचा पाऊस केला, त्या घोषणाचा पाऊस फक्त निवडणूक सत्ता विराजमान होईपर्यंतच राहिला. सत्ता स्थापन होऊन आता 20 ते 25 दिवसाचा कालावधी झाला, पण शेतकऱ्यांसाठी कोणताही ठाम निर्णय शेतकऱ्यांच्या शेतमालासाठी घेतला नाही आणि कर्जमाफीचा निर्णय हा घेणे आता आवश्यक आहे. कारण येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये शेतकऱ्यांना सरकार आता कर्जाचा बोजा 31 मार्च 2025पर्यंत शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा करावा लागतो. तोपर्यंत जर यांनी आता अंमलबजावणी केली नाही तर कित्येक शेतकरी ह्या कर्जाचा भरणा करू शकतात, कारण बँकांकडून नोटिसा येणे शेतकऱ्यांना सुरू झाले आहे. त्यामुळे काही क्वचित प्रमाणामध्ये तरी शेतकरी ह्या कर्जाचा भरणा करतो हे सरकारला माहीत आहे. आता त्या म्हणजे तेवढाच बोजा सरकारचा कमी होतो हे देखील त्यांचं हे तंत्र सुरू आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशनमध्ये आता कालच्या बैठकीमध्ये हे नमूद झालं की कुठंतरी आता सत्ताधारी आणि विरोधी पक्षनेते शेतकऱ्यांचे बाजू मांडायला तयार आहे. शेतकऱ्याचा आवाज हरपला. बच्चू कडू हे एकमेव नेते होते की जे पूर्ण हिवाळी अधिवेशन गाजवायचे, पण आज तो आवाज हरपला. नाहीतर सरकारच्या छातीवर बसून कर्जमाफीचा मुद्दा हा रेटून धरणारा माणूस एकमेव होता, तो म्हणजे बच्चू कडू. आता महायुती सरकारनं दिलेल्या घोषणा, सोयाबीनचे भाववाढ, कापसाची भाववाढ, त्यासोबतच सरसकट कर्जमाफी याचा अंतिम निर्णय शेतकऱ्यांसाठी कधी घेईल आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं कधीपर्यंत ठरेल हे देखील आता पाहण्याजोगं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.